तर मित्रांनो, आपल्याच मित्राचा खून करून तो अपघात असल्याचा भासवण्याचा कट त्यांनी रचला. मृतदेहाची ओळख पटणार नाही याची खबरदारीही घेतली होती. मात्र मृतदेहाजवळ सापडलेल्या डेबिट कार्डाच्या पावतीच्या आधारे पोलिसांनी खुन्यांना गाठले आहे. तर मित्रांनो, पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी खालापूर तालुक्यातील वडविहीर गावाच्या हद्दीत चौक कर्जत रेल्वे मार्गाजवळ दुपारी साडेबाराच्या सुमारास एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाचा चेहरा छिन्न विच्छिन्न अवस्थेत असल्याने त्याची ओळख पटवता येणार नव्हती. प्रथमदर्शनी हा रेल्वे अपघात असावा असे वाटत होते. मात्र मृत व्यक्तीच्या डोक्यासह शरीराच्या अन्य भागावरील जखमांच्या खुणा आणि मृतदेह आढळलेल्या ठिकाणापासून पंधरा फूट अंतरापर्यंत आढळलेले रक्ताचे डाग यावरून पोलिसांना यामागे घातपाताचा संशय आला. त्यानुसार त्यांनी भादंवि कलम तीनशे दोन आणि दोनशे एक अन्वये खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक अनिल पारसकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक संजय कुमार पाटील यांच्या आदेशानुसार खालापूर पोलीस उपअधीक्षकांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथकाची नियुक्ती करण्यात आली होती. तर चेहरा विद्रूप झाल्याने मृतदेहाची ओळख पटवणे कठीण जात होते. मृतदेहाची ओळख पटल्याशिवाय तपासाला दिशा मिळणार नव्हती. त्यामुळे घटनास्थळी जाऊन पुन्हा एकदा तपास करण्यास पोलिसांनी सुरुवात केली. त्याचवेळी घटनास्थळाजवळ त्यांना रक्ताने व चिखलाने माखलेली एक जीन्स पॅन्ट आढळली. तर या पॅन्टच्या खिशात डेबिट कार्डची एक पावती आढळून आली. पोलिसांना महत्त्वाचा धागा सापडला होता. डेबिट कार्डवरील स्लिपवरील माहितीचा वापर करून पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. तेव्हा पुण्यातील जंगली महाराज रोडवरील हॉटेल सुदामा येथे केलेल्या व्यवहाराची ही पावती असल्याचे आढळून आले. तर हॉटेल तसेच संबंधित बँकेकडे केलेल्या चौकशीत सदर कार्ड पुण्यातील धनकवडी येथील नरेंद्र प्रवीण कुलकर्णी या बत्तीस वर्षीय तरुणाच्या नावावर असल्याचे स्पष्ट झाले. तर ही पोलिसांची हाती लागलेली महत्त्वाची माहिती होती. तर नरेंद्रच्या आई-वडिलांच्या रक्ताचे नमुने तसेच डी एन ए मृतदेहाशी जुळत होते. त्यावरून मृतदेह नरेंद्रचाच असल्याचे स्पष्ट झाले. तपासाचा पहिला टप्पा पूर्ण झाला होता. आता नरेंद्रचा खून कोणी व का केला हे शोधणे आवश्यक होते. पोलिसांनी नरेंद्रच्या कुटुंबियांकडून जबाब नोंदवून घेतले. त्यांच्या मोबाईलमधील कॉल डिटेल्सही तपासण्यात आले. तर नरेंद्रचे कुणाशी वैर होते का याची पोलीस चौकशी करत असताना त्याने काही मित्रांकडून धोका असल्याचे आपल्या घरी सांगितल्याचे समजले. पोलिसांनी लागलीच तपासाची दिशा मित्रांच्या बाजूनी फिरवली. तर या तपासात धनकवडी येथे राहणाऱ्या हेमंत सुरेश विचारे याचे नाव समोर आले. तर पोलिसांनी हेमंतला ताब्यात घेताच त्याने खुनाची कबुली दिली. तर हेमंतनेच इतर पाच आरोपींच्या सहाय्याने तेवीस डिसेंबर दोन हजार सोळाला नरेंद्रचा खून करण्याचा पुण्यात कट रचला होता. मात्र तेवीस तारखेला नरेंद्र त्यांना सापडला नाही. तर दुसऱ्या दिवशी नरेंद्रचा पाठलाग करून त्यांनी त्याला पकडले. गाडीत जबरदस्तीने बसून त्याचे अपहरण केले. नरेंद्रचे हातपाय बांधून त्याच्या तोंडाला चिकटपट्टी चिटकवून त्याला जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून खोपोली परिसरात आणले. तर खोपोली येथील आलाना कंपनीच्या मागील ओसाड जागेत हेमंत आणि त्याच्या पुण्यातील तीन आणि खोपोलीतील दोन साथीदारांनी मद्यप्राशन केले. तर नंतर दगडाच्या आणि विटाच्या सहाय्याने डोके ठेचून नरेंद्रचा खून केला. नरेंद्रच्या अंगावरील कपडे आणि सामान काढून त्याचा मृतदेह डिक्कीत ठेवला. रेल्वे अपघात आहे असे भासवण्यासाठी मृतदेह चौक कर्जत रेल्वे मार्गावर आणून टाकला. तर नरेंद्रचे रक्ताळलेले कपडे व सामान इतरत्रही फेकून दिले. तर नरेंद्रच्या कुटुंबियांना संशय येऊ नये यासाठी हेमंतने त्याचे अपहरण केल्यानंतर नरेंद्रच्याच मोबाईलवरून लुधियानाला कामासाठी जात आहे, वर्षभरानंतर परत येईन असा मेसेज त्यांच्या आई वडिलांना पाठवला. त्यानंतर नरेंद्रचे दोन्ही फोन बंद करण्यात आले. गुन्हा करताना कोणताही पुरावा मागे राहणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली होती. मोबाईल फोनचा वापरही टाळला होता. मात्र नरेंद्रच्या जीन्समध्ये चुरगळलेली डेबिट कार्ड पेमेंटची पावती त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वाचा दुवा ठरली. तर अज्ञात मृतदेहापासून सुरू झालेला तपास नियोजनबद्ध खुनापर्यंत येऊन पोहोचला. तपासात दाखवलेले कौशल्य, निरनिराळ्या तंत्राचा वापर आणि गुन्ह्याची सखोल चौकशी यामुळे पोलिसांना या निर्घृण खुनाचा उलगडा करता आला आहे. तर या तपासात खालापूरचे पोलीस उपअधीक्षक व्ही टी पांढरपट्टे, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जे ए शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर पी पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर हेमंतने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी दत्तालाला लोखंडे, रोहित राजू गायकवाड, विशाल विवेक भोसले, विशाल गुलचंद कसबे व सचिन रामचंद्र भोसले यांना अटक केली असून या सर्वांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तर मित्रानेच मित्राच्या केलेल्या नियोजनबद्ध खुनामागील कारणाचा शोध सध्या पोलीस शोध घेत आहेत. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.